शाळेत शिक्षकांसोबत विद्यार्थ्यांनी साजरी केली होळी. Dharni तालुक्यातील बिजुधावडी आश्रम शाळेत एक अनोखा आणि रंगीत उत्सव आयोजित करण्यात आला होता, जिथे वसतिगृहातील विद्यार्थी स्वगावी न जाता त्यांच्या शिक्षकांसह होळीचा सण साजरा केला. यावेळी मुलांनी शाळेतच वाईट विचाराचं दहन, वाईट संस्काराचं दहन करत आदिवासी परंपरेनुसार गदली सुसुनाचा सुंदर नृत्यासह होळी साजरी केली. शिक्षकांनी एकमेकांवर रंग आणि गुलाल उधळून आनंद व्यक्त केला. शाळेतील प्रशासन आदिवासी विद्यार्थ्यांचा होळीतील उत्साह दुप्पट व्हावा या उद्देशानं त्रिदिवसीय कार्यक्रमाचे नियोजन यावर्षी करण्यात आलं. क्रीडा शिक्षक पाटणकर आणि भिलावेकर सर यांच्या मार्गदर्शनात होळी उत्सवात सुरुवात झाली.
नहीं तो पहला कभी मतलब इतनी म्याजा गाने से डाडो क्योंकि अले हद से ज़्यादा मतलब इन्हें ऐसे बाहर मतलब गायन सारे सेरेंडन में मतलब गायन सारे सेरेंडन पर इन्हें ते ना आए डाकेन अले डांडे सर बहुत अच्छा डाके अरे सेवे मतलब सेवे सर को टाक होए सेवे कतड़िया को टाक होए बहुत अच्छा डाके मका अच्छा डाके गदली सुसुन वगैरह उरन जितना भी जो कुछ देवड़ा पुरिंगन डाकेन अच्छा थे मकाले बहुत अच्छा गई के नाले।
ये जो
यावर्षी 2025 या वर्षामध्ये शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा बिजुधावडी येथे होळीचा सण येथेच साजरा करावा असा आमच्या सर्व शिक्षकांचा मानस होता. त्यामुळे आम्ही माननीय मुख्याध्यापक साहेब, अधीक्षक, अधीक्षिका यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षकांनी, सर्व कर्मचाऱ्यांनी मिळून येथेच होळीचे आयोजन केले. विद्यार्थ्यांसाठी कलर आणला, गाठी आणि होळीचे आयोजन केले. गावातून, जंगलातून होळीसाठी वनस्पती आणल्या, होळी येथे उभारण्यात आली आणि चांगल्या प्रकारे होळीचे दहन करण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांनी आदिवासी परंपरेप्रमाणे या होळीचा आनंद घेतला आणि विद्यार्थ्यांना येथे घरच्यासारखे वातावरण मिळाले असल्याकारणाने जे दरवर्षी विद्यार्थी लहान लहान मुलं घरी जात होते तर ते यावर्षी येथेच राहिले आणि आमच्यासोबत त्यांनी होळीचा खूप सारा आनंद घेतला. तुम्ही.
जो हमारे 13 तारीख को होली मनाई गई थी यहाँ पर बड़ा उत्साह के साथ, उल्लास के साथ, तो वहाँ गादुली और ढोल पावी जैसे जो कोरकू के संस्कृति सभ्यता को दर्शाता है, इन्हीं के साथ में हमारे आदिवासी बच्चों ने गादुली नृत्य किया और साथ में पूरे उल्लास के साथ में परंपरागत ढंग से होली का यहाँ पावन पर्व मनाया है। आज धुलिवंदन के अवसर पर भी हमने, हमारे शिक्षकों ने साउंड सिस्टम से लेकर ढोल ताशों के साथ में बच्चों का उमंग और उल्लास को बढ़ाने के लिए अच्छे ढंग से प्रयास किया है। और सभी को एक बार फिर से मैं आश्रम शाला बिजुधावड़ी के तरफ से हार्दिक शुभकामनाएं, मंगल कामनाएं देता हूँ। धन्यवाद।